नमस्कार मंडळी मंडळी आज पुजारवाडी हे मैदान पार पडत आहे. आजच्या पुजारवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका ह्या बैलगाडी शहर क्षेत्रातील हिंदुस्थानाचा लाडका बक्याडॉन पळाला. खरं तर आज दोन मैदानं पार पडत आहे, पण नक्की माहिती नव्हतं बकासूर कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल. अचानक बकासूर पुजार पुजारवाडी या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसला, पण बकासूरची आज गटाला पराभव झाला. आपण बघतोय दोन तीन मैदानं झाले बकासूरचा हा पराभव होतोय. तर आजच्या मैदानामध्ये शंभर टक्के ह्याच कारणामुळे बकासूरचा पराभव झाला. असं घडलं नसतं तर आज बकासूरचा पराभव हा झालाच नसता. म्हणजेच बकासूरचा पराभव म्हणजेच ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील जी काही त्याच्यावरती लाखो शरदप्रेमी जनता प्रेम करती त्यांचं मन दुखतंय. जेव्हा गटाला बकासूरचा पराभव होतो ना तेव्हा खरंच बकासूर प्रेमी हे लय नाराज होतात. टाकाटाकीमध्ये किंवा टॉपच्या गाड्या असल्या पळून जर बकासूरचा पराभव झाला तर काही वाटत नाही, पण गाडी फॉल होऊन गाडी बाद होऊन असा जर बकासूरचा पराभव जर झाला ना बकासूर प्रेमी खूप नाराज होतात. त्याच पद्धतीने आजच्या मैदानामध्ये पुजारवाडी या मैदानामध्ये बकासूर विषय झालं. बकासूरची गाडी ही गटाला पळाली आणि गटामध्ये बकासूरची गाडी एकटीच पळत होती. दोन गाड्या गट क्रमांक चारमध्ये होत्या. गट क्रमांक चारमध्ये दोन गाड्या होत्या, पण एक गाडी सुट्टीमध्येच बाद झाली आणि बकासूरची गाडी पळत होती. बकासूरचा सोबत होता आज सुंदर. सुंदर आणि बकासूर ही गाडी होती गट क्रमांक चारमध्ये. गाडी शेवट निकाल ती पन्नास ते शंभर फूट बाकी होता तोपर्यंत एकदम व्यवस्थितमध्ये गाडी आली. आणि त्यानंतर बाका तुम्हाला माहिती आहे बकासूरला पुरणारा जर बैल जर असला बकासूर ते मैदान सोडितच नाही. त्याच पद्धतीने आज बकासूर सोबत जो नंदी पळाला तो नंदी बकासूरला कत्ताईच पुरला नाही. सुट्टी झाली, सुट्टीपासून बकासूरा हातामध्ये होताच आणि जो बकासूर सोबत नंदी पळाला तो बकासूरला कत्तईच बकासूरला साथ दिली नाही. त्यामुळेच आजच्या मैदानामध्ये बकासूरचा पराभव झाला. आणि दुसरा एक कारण म्हणजेच बकासूरचा पराभव व्हायचा, बकासूरच्या गाडीवरती जो ड्रायव्हर होता खरं तर पूर्णपणे बकासूरचा अनुभव असणारा ड्रायव्हर बकासूरच्या गाडीवरती पाहिजे, जेणेकरून बकासूरचं जजमेंट त्याला पूर्ण माहिती पाहिजे. आपण बघतो प्रत्येक मैदानामध्ये बकासूरच्या गाडीवरती ज्या ड्रायव्हरला बकासूरचा अनुभव आहे तो ड्रायव्हर असतोय. पण आजच्या मैदानामध्ये ड्रायव्हरमुळं खरं तर बकासूरची हार झाली, कारण की बकासूर सुट्टीपासून म्हणजे आखडून दोरी दोरून आणलाच, पण त्यानंतर बकासूरने जेवढं बकासूरला आखडीन तेवढं बकासूर हा जास्त स्पीड लावतोय. पण बकासूरला जर आणखीन जर आखडीला असतं तर नक्कीच गाडी मध फाटीमधून आली असती आणि गट पास झालेच होते, पण पुढच्या टोंडाला गाडी बाद झाली. नक्कीच या कारणामुळे आजच्या मैदानामध्ये बकासूरचा पराभव झाला. छोट्या मोठ्या कारणाने जर बकासूरचा पराभव झाला तर लाखो शरदप्रेमी नाराज होतात. सेमीला जर बकासूरचा पराभव झाला तर काही वाटत नाही पळून, कारण की टॉपच्या गाड्या सेमीमध्ये असतात. आणि पण अशा थोडक्यात आणि किरकोळ कारणामुळे जर बकासूरचा पराभव होत असला मैदानामध्ये तर लाखो शरदप्रेमी नाराज होतात. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मते बकासुरचा पराभव आजच्या पुजारवाडी या मैदानामध्ये नक्की गटाला कसं काय झाला असेल, ह्यामध्ये नक्की कोणाची चूक आहे? बकासूरचा पेहरा आज तर नव्हताच चांगला, कारण की आपण बघितलं बकासूरला कत्ताही त्यांनी साथ दिली नाही. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या नाळ मातीच्या यूट्यूब चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.